नाम क्या है?
राहुल. कहाँ पर है यार?
लाल वाला डिब्बा से लेफ्ट जाइए, लेकिन इधर से जाइए.
अच्छा, उस साइड है क्या?
हाँ.
हाँ बोलो, क्या हुआ? हाँ, ये चैनल है देखो.
कितना सब्सक्राइब?
800. ज़्यादा नहीं है, 843. ये ऑर्डर देते देते इधर इधर तक आया.
अभी चालू है क्या?
हाँ, क्या नाम है आपका?
सिद्धांत.
और आपका? और आपका? चलो, कल के ब्लॉग में आ जाओगे. राहुल, राहुल, मेरा नाम राहुल है और चैनल का नाम मिस्टर राहुल YT.
Mister Rahul
YT.
आज आहे 5 October. काल मी लॉग इन केला नाही, आराम केला. ठीक आहे. 12 वाजताचे आपले शिफ्ट बुक आहेत, 12:30 झालेत, ऑर्डर लागले नाही आहेत. आता मी खारघरला जातो, तिथे जाता जाता ऑर्डर लागली तर वेल अँड गुड, नाहीतर मग बघूयाच काय सीन आहे. आज तसं पण शनिवार आहे, मे बी मोस्ट प्रॉबेबली संध्याकाळी ऑर्डर जास्त असतील, दुपारची ऑर्डर कमी असतील, पण आपण प्रयत्न करूया.
अभी ऑर्डर रेडी नहीं है ब्रो. 4 फ्रेंच फ्राइज कामोठे का ऑर्डर है. ही जी ऑर्डर लागली आहे ना मित्रांनो, मी मंकी पॉईंटला होतो, तिथून कळंबोली म्हणजे पूर्ण जात होतो मंकी पॉईंटच्या इथे, त्याच्याच अलीकडे ऑलमोस्ट रीच होतो आणि इथली ऑर्डर लागली. म्हणजे गाडीचा मीटर मी रिसेट केला होता, 6.5 किलोमीटर गाडी चालली आहे एका ऑर्डरसाठी, 40 रुपयाची ऑर्डर आहे. What the hell bro. मारली रेडी. 5186, 5186 द्या भाई. मेरा दिन का पहला ऑर्डर है, वो भी 1 घंटा लगा इसको. पिकअप. चलो, 3 किलोमीटर कुठून जायचं आहे? ठीक आहे. दादा ऑर्डर. अच्छा, बिल वाटतं मी यांची वाजवली. ठीक आहे, thank you. Order delivered. 24 minutes, 5 kilometre. Gupta sandwich Kamothe.
अरे यार, ये गुप्ता सैंडविच खारघर का ऑर्डर लगा है, लेकिन भाई 11 मिनट का वेटिंग टाइम, what the hell. गाडी कुठे लावू? अशी गाडी लावली तर लंका लागेल यार. चला, आपल्याला भेटली ऑर्डर आणि आता मी घेऊन चाललो आहे खारघरला. खारघरमध्ये कुठे? सेक्टर 18. 18मध्ये कुठं? केवीमध्ये जायचं आहे, केवी. Thank you. चला, ही वाली ऑर्डर झाली डिलिवर्ड. हिला डिलिवर्ड मार्क करू. 30 मिनटं लागले आईच्या गावात. ह्या सोसायटीमध्ये खूप अधिक प्रकरण घडला होता, पण तो अनफॉर्च्युनेटली मी रेकॉर्ड नाही केला. ही लागली लोकल ऑर्डर आणि ही दिवसाची तिसरी आहे. कुठली आहे? अच्छा, HRX by Eat Fit. माहिती आहे कुठे आहे. त्याला ऑर्डर भेटलं आहे, तर ह्याला पिकअप मारूया आणि let's go for delivery. इथे राहणे तो 130 मीटरच्या दुरीवरती आहे कस्टमरची लोकेशन, म्हणजेच पाठच्या साईडला. बम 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 बम. आली बिल्डिंग, आली आली आली. चला, गाडी कुठे पार्क करायची? फटाफट इथे पार्क करूया. हे नो पार्किंगचं साईन लावलं यार तुम्ही लोकांनी, पण मी इथेच लावणार. ऑर्डर आहे Priya Singh. Zomato Zomato. Thank you. इथे एवढा मोठा लिहिलं आहे तरी पण मी चुकीचा दरवाजा खोलतो आहे. अले अले. B3 ना येईल. Thank you. La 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 La. <clears throat> 5 order done दोस्तों, 5 ऑर्डर डन. हॉटेल खानदेशी बैठक.
रीच. ह्याची ऑर्डर कधीच रेडी नसतं यार, ह्या रेस्टॉरंटची. कुठे घेऊन जायचं आहे? ऑर्डर तर लागली आहे चांगली, बट कुठे आहे बिल्डिंग? कुठे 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 कुठे? अच्छा, ह्या साईडला आहे काय? तर मित्रांनो, ही आहे आपली शेवटची ऑर्डर. शेवटची ऑर्डर म्हणजे 4 वाजेपर्यंत आपण बुक केलं होतं ना गिग. I hope की ही ऑर्डर आपल्याला फटाफट भेटेल आणि आपण फटाफट घरी जाऊ. बट मेन ट्विस्ट म्हणजे असं आहे की ही ऑर्डर कुठे घेऊन जायचं आहे हे माहीत नाही आहे. 3 मिनटाचं आहे टायमिंग आहे. हा आहे हॉटेल साई पूजा. आणि ओके, चला, कामोठ्याचीच ऑर्डर आहे, टेन्शन गेला. तर आपल्याला ही पण टायमामध्ये ऑर्डर भेटली, चांगली गोष्ट आहे. लोकेशन थोडं शोधायला मला टाईम लागू शकतो. तर मित्रांनो, ही वाली ऑर्डर पण आपली झाली डिलेवर्ड. 12 ते 4च्या मध्ये आपण 8 ऑर्डर कंप्लीट केल्या आहेत आणि आपली अर्निंग जी झाली आहे ती झाली आहे 423 रुपये. ओके,
5 वाजून 47 मिनटं आणि आपल्याला घरातूनच पहिली ऑर्डर लागलेली आहे. आता हिला करायची फटाफट ॲक्सेप्ट. केकची ऑर्डर आहे, 4 किलोमीटर आहे, तर I don't know कुठे असेल, पण चला जाऊया.
पहिली ऑर्डर डिलिव्हर झाली, पण ही दुसरी ऑर्डर बघा, 3.5 किलोमीटरचा पिकअप आणि 3 किती 0.334 किलोमीटरचा ड्रॉप. मी नाही उचलणार आहे ऑर्डरला. हे तर ऑर्डर माझ्या पाठीच लागली आहे बेडू. मला पण सांग, ऑर्डर रेडी आहे. कुठली ऑर्डर आहे ही? अरे मॅगडीची ही मॅगडीची ऑर्डर पण काय लागली आहे. Kalamb Mumbai Pune express highway drop आहे. कुठे ड्रॉप करू?
राजन बुला रहा है तुझे।
किसको? क्यों?
देखना क्या काम है उसको, अर्जेंट है।
ला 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 ला.
ला ला ला. हाँ, ऑनलाईन पेड आहे. Thank you so much. ला ला ला. चल, या निमित्ताने वॉक तर झाला. बरं झालं यार बाईक घेऊन नाही आलो. 10 मिनटं लागली. 11 kilometre, 11.81 kilometre. McDonald, हां, मॅकडॉनल्डच्या जवळच आहे. रीच 13 मिनटं दाखवतो आहे. ठीक आहे. ए, मोरबेची ऑर्डर लागली आहे, कॅन्सल करू काय आकाश? Go to map. Morbe हा कुठे आहे माहिती आहे का? हॅलो, आकुर्ली गाव वगैरे माहिती आहे? कोपरोली, त्याच्या पण पुढे. कोपरोलीच्या नंतर केवळे, केवळेच्या नंतर वाकडी, वाकडीनंतर खानाव, खानावनंतर मोरबे. नाही रे. Can not delivered, bike issue, deny this order, deny order, deny order. झाली डिनाय. कोण जाते एवढा लांब मोरबे बिरबेला आईच्या गावात. भागो आता खारघर. चुकीचा गेला यार. मी डिनाय मारली ती ती ऑर्डर तुला नव्हती लागायला पाहिजे यार. फुकटचा अडकलास ना तू. थांब थांब थांब, मला थांब थांब, मला मिराकीची ऑर्डर लागली, चालू आहेस तिकडे. थांब रे भुसनाल्या आईच्या गावात तुझ्या. मी पोचलो मिराकीमध्ये. माझी ऑर्डर कुठे लागली आहे? मला कळंबोलीची ऑर्डर लागली आहे. 3647, 3647. चला, सिग्नलची टायमिंग वाढवले, राग येतो मला पण कधी कधी. रोडपालीमध्ये जायचं आहे.
6388. Last time जिथून ऑर्डर लागली होती तिथूनच परत ऑर्डर लागली आपल्याला. पूर्ण ट्रॅफिक आहे यार खारघरमध्ये, कळंबोलीमध्ये, कामोठ्यामध्ये, full A to Z traffic. मला इथे जायचं आहे फक्त या साईडला, तर समोर जायचं आहे, समोर ट्रॅफिक. नहीं, मैं उठाऊंगा तुम्हारा कॉल, तुम टेंशन मत लो. नहीं रे. कौन सा वाला राहुल, वो भी बता दो भाई. ओके, मला तळोजाची ऑर्डर लागली आहे, सॅलड घेऊन जायचं आहे. 4279. चला, भेटली ऑर्डर. साला लॉन्ग ऑर्डर का यही दिक्कत है. 11 किलोमीटर लेके तो आया, अभी 11 किलोमीटर एम्प्टी जाना है. भैंस की आँख, आईच्या गावात. और ये धूल मिट्टी, गड्ढे, टायराची लंका, हँडलची लंका, बहुत बेकार है बाबू भैया, बहुत बेकार. गयो लग गयो ऑर्डर, ऑर्डर लग गयो.
नाम क्या है?
राहुल.
जाइए.
कहाँ पर है यार?
लाल वाला डिब्बा से लेफ्ट जाइए, लेकिन इधर से जाइए.
अच्छा, उस साइड है क्या?
हाँ.
हाँ बोलो, क्या हुआ?
ए, मिस्टर ब्लॉगर हो?
हाँ, ये चैनल है देखो.
दिखाओ, कितना सब्सक्राइब?
800, ज़्यादा नहीं है, 843. ये नाम है मिस्टर राहुल वाईटी.
किधर रहते हो आप?
मैं कलम्बोली रहता हूँ. ये ऑर्डर देते देते इधर इधर तक आया.
आप अभी चालू है क्या?
हाँ, क्या नाम है आपका?
सिद्धांत.
और आपका?
पारस.
और आपका?
रोहन.
चलो, कल के व्लॉग में आ जाओगे. राहुल, राहुल, मेरा नाम राहुल है और चैनल का नाम मिस्टर राहुल वाईटी.
मिस्टर राहुल.
वाईटी. लग गयो, लग गयो. 7-Eleven, 11 तिकडे आहे रिच.
अबे घोटक्या को ऑर्डर लगा बे. काय? 7021, 7021. एक मिनट रुकना, एक मिनट, एक मिनट. राहुल कहाँ पर है यार?
लाल वाला डिब्बे से लेफ्ट जाइए, लेकिन इधर से जाइए.
अच्छा, उस साइड है क्या? हाँ बोलो, क्या हुआ? हाँ, ये चैनल है देखो.
कितना सब्सक्राइब?
800, ज़्यादा नहीं है, 843. ऑर्डर देते देते इधर इधर तक आया.
अभी चालू है क्या?
हाँ, क्या नाम है आपका?
सिद्धांत.
और आपका? और आपका? चलो, कल के ब्लॉग में आ जाओगे. राहुल, राहुल, मेरा नाम राहुल है और चैनल का नाम मिस्टर राहुल वाईटी.
मिस्टर राहुल.
वाईटी, ये देखो, सेम मिस्टर राहुल वाईटी. जैसा जैसा अल्फ़ाबेटिकल है ना, सेम वैसे ही डालना.
राहुल वाईटी.
हाँ, YT, only YT. हाँ. ला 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 ला. इन्सेंटिव्हसाठी शेवटची ऑर्डर पाहिजे होती, ती भेटली आपल्याला. पण हे आहे कुठे यार? अच्छा, सेक्टर 11मध्ये आहे. लय इम्पॉर्टंट आहे, प्लीज घराजवळची ऑर्डर रेडी आहे. Nice. What? It's Khanda colony. दोस्तों, मैं तो पहुंच गया लोकेशन पे, लेकिन अभी ना कस्टमर को लगाना पड़ेगा फ़ोन. तो फ़ोन लगाने के बाद देखते हैं कि कहाँ पे ऑर्डर डिलीवर करना है. मुझे ऐसा लग रहा है कि ये खानदेश बिंदेश में डिलीवर करना है कि होटल में. अंडे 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 अंडे, अरे अंडे, अरे मार ॲक्सिलेटर यायला. अंडे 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 मत अंडा. Sai Vardhan, Khandesh, I don't know. Order successfully delivered. कस्टमरनी टाकलं तर होतं, म्हणजे ते बोलतात की आम्ही लोकेशन टाकली होती, पण बोलते इथे बोलते आलं नाही आहे. मी चाललोच होतो इथे कामोठ्यामध्ये, एकदम स्ट्रेट रोड आहे आणि कामोठ्याचीच ऑर्डर लागली आहे. The village, I know this location. खूप चांगली ऑर्डर, कळंबोलीचीच ऑर्डर आहे. Let's go.
ओके, तर आतापर्यंत हे समजलं की घराजवळची ऑर्डर आहे, कळंबोलीची ऑर्डर आहे. तर ती ऑर्डर मी घेऊन जातो, डिलेवर करतो आणि सगळं काय व्यवस्थित होतं. 11 वाजून 6 मिनिटांनी मला एक खारघरची ऑर्डर लागते. जवळपास 4 किलोमीटरचा पिकअप आणि 4 किलोमीटरचा ड्रॉप असतो. अमाऊंट असते 57 रुपीज. तर मी टाईमकडे नीट लक्ष देत नाही आणि मी किती ऑर्डर डिनाय मारल्या ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की माझ्या लिटरली आहेत ना 3 इनकम्प्लीटमध्ये, सॉरी 3 डिनाय झाल्या आणि 3 डिनाय झाल्यामुळे माझा पूर्ण दिवसाचा 230 रुपयाचा इन्सेंटिव्ह आहे तो गायब झाला. आणि या गोष्टीचा थोडासा दुःख आहे. नेक्स्ट टाईमपासून अशी चुकी होणार नाही. जाऊ दे, जे झालं ते झालं. तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी भेटतो नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.